काय केलं?
हे लागलं पत्रा.
एवढा?
हे.
तर चला मित्रांनो, मी निघालो आहे वावरामध्ये. तर आबा सकाळी सकाळीच उठवलं मला आणि म्हटले वावरात जायचं आहे, मोटर चालू करायचं. तर त्यासाठी मी चाललो आहे हे आपल्या बुरकेगावच्या रस्त्याने. तर शेतीमध्ये जायला प्रत्येक ठिकाणी असेच रस्ते आहेत आपल्याकडे आणि खूप छान रस्ते आहेत मुरुम वगैरे टाकून केलेले. तर आबा गेलेत पुढे आणि मी जातो आता मागून. तर चला मित्रांनो, चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनीच करा आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. तर चला मित्रांनो, भेटूया शेतामध्ये. हे नमस्कार मित्रांनो, राम राम. आणि कसे काय आहात तुम्ही? मस्त असाल. तर कालचा ब्लॉग आपण टाकला परवा. तर आज मी आलो वावरात म्हणजे आपल्यासोबत आलं जॉकी. तर आपली शेती इथंच आहे. हे आता सगळे सेम सेम दिसतात आहे. तर आपली शेती 1, 2 आणि 3 ही जी उंचावरती आहे ना, ती आपली शेती. कारण आपली एकसारखी होती, यांनी आत्ता काहीतरी लेवल वगैरे करून एकसारखी केली. तुम्हाला आता आवाज येत असेल तर आबांनी काहीतरी उपपातात केले तिकडं, तुम्हाला दाखवतो. मोटर चालू करायला आणि आबा तिथे. आबांनी काय केलं, आता पाऊस पडून गेलाय ना, मग गाडी आणायची काही गरज नव्हती. आबांनी गाडी खाली नेली आणि मी आपली तिरी लावली. मी थोडा अतिशान आहे आणि आबांनी गाडी खाली नेली. तर गाडीला सगळे बघा ऑलरेडी माती लागली आणि गाडी जाम झाली आहे. काय केलं बाबा, काय केलं तुम्ही? आणि गाडी खाली काय आणली होती मग? अहो पण आता पाऊस चालू आहे. किती किती गुतलाय आता? किती गुतली गाडी? तरी थोडं आहे जाऊ. कसली जाम झाले, किती जाम झाले, किती वेळ झाले काढताय तुम्ही? काय केलं?
हे लागलं पत्रा.
एवढा?
हे.
थांबा, आता हे काढता येईल का? अहो किती जाम झाले तुम्ही, बरं कसली घासीच घासी आणली गाडी?
जाताना झालती जाम, पण
मग न्यायचीच कशाला मग, जाताना जाम झाली म्हणल्यावर. इथं गुतलाय बा, इथं गाळ गुतलाय. थांबा, हे बघा निघतोय मला, मी काढला बरोबर.
तरी हात काढून काढावं लागेल.
सावकाश कर, सावकाश कर. हां, तरी तुला गाडी गेली, थोडं काढलं आम्ही तेव्हा मला थोडं लागलं, कारण त्याला पत्रा तुटलाय आणि आबांना बऱ्यापैकी लागले चांगलं, म्हणजे नखाच्या पशी तुटले. गेले गेले गेले. तर आबांना काय म्हणजे गरज नव्हती गाडी इथं, गाडी तिकडे घरी लावून यायचं, गाडी घरी लावायची. आबा चालले घेऊन, कारण आपल्याला माहिती आहे पाऊस झालाय थोडाफार, पावसामुळं चिकचिक झालेली असते. आणि चिकचिक म्हणण्यापेक्षा वाईट एवढं म्हणजे सुक्क नाही अजिबात, पूर्ण माती झालेली. आणि त्या मातीत आपण गाडी चालत नाही मग फसणारच ना. तर मला आयडिया आली होती, कारण ही तर लय हलकी गाडी आहे. बुलेट जर आणली असती ना आपण खाली तर बुलेट वरच नसते गेले, कारण तिला पण पत्रा एवढा काय वरती नाही आहे, पत्रा गाडीच्या लगतच आहे. मग आपल्याला किती त्रास झाला असता सांगा बरं. त्यात माझा हेल्पटा उकाड गेला, कारण आपण मोटर पण नाही चालू केली, म्हणजे मोटर चालू होत नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. तर चल बघू आपण प्रॉब्लेम. आणि त्याच्याकडे मी चप्पल पण तिथं काढली, मी चप्पल खाली आणलीच नाही हो का. आता पावसामुळे हे असं होतच राहते, ते पण पाणी आता आपण नेतील चांगली गाडी व्यवस्थित, जाऊ ना व्यवस्थित घेऊन जा. गेले काय नाही. काय आलो काय परत जाईन आबांची गाडी, कारण लई जाम झाली, चांगली जाम झाली गाडी. बरं चला मित्रांनो, आपण बघून येऊ आपल्या शेतात केली बाजरी पेरली आपण. जाऊ ती नजर टाकून येऊ फक्त बाजरी कितपर्यंत उरली आणि सरी टाकले का सारा केलाय मला पण नाही माहिती. एक्झॅक्टली मी आलोच नाही किती दिवस झाले. आता इथं पण बोलले यांनी पण बाजरी केलंय, बाजू हळूहळू जाऊ नाही तर बिचाऱ्यांचा मोटर खराब, आपल्याला शिवाय देत बसते म्हणून चालले होते. आता यांनी केलंय तुम्हाला दाखवतो मी. हे जे नाही हा जो बांध आहे ना, हे आपल्या जमीन लेवलला होता इथल्या, आणि त्यांनी काय केलं थोडा इथं वर असल्यामुळे त्यांनी आता खाली बसवले सगळंच, म्हणजे यांनीच नाही त्यांनी पण तेच केले, थोडं खाली बसवले. आपल्या गाडीची लाईट चालू गाडीची लाईट चालू आहे, लक्षच नाही माझ्या. पटकन पटकन, कारण एकदा गाडी आपली पेस्टिंगला गेलो ना मी, गाडीची चावी चालू राहिलेली, गाडी चालू नाही झाली कारण बॅटरी डाऊन होते. हा आता जीवात जीवाला, कारण जर का बॅटरी संपली तर गाडी वरता पण येत नाही, एवढी जड गाडी आहे ती. वाटतंय वाटायला काय थोडी वरते माणूस, पण जास्त कोण वरणार. हा परत माझ्या हा प्रॉब्लेम होतो, कारण गाडी लक्षात नाही राहत माझ्या. काल पण मी किती वेळा चावी विसरलो, किती वेळा पुढे हिशोब काही करा काय याला काय ते वाटतं काही रास्ता बनवायचा है. इधर से रास्ता बनाने वाले हैं. अरे बाजरी कमी लवळच नाही दिसतोय, बाजरी आहेच नाही, बाजरी ना. <laughs> ही बाजरी, ही बाजरी लवळा लवळा जास्त आहे, म्हणजे नाही तेच जास्त आहे. कारण हे लवळा एकदा वावरात आला ना सहज जात नाही तो, कारण आमच्या वावरात तिथं कोपऱ्यात होतो अख्ख्या, आता अख्ख्या वावरात लवळा आहे, पण बाजरी उगलीच नाही. मग काय ती बाजरी लावून उपयोग सांगा बरं? थोडी पण नाही उगली, थोडी पण. तुम्हाला दिसते का जे हिरवं दिसतंय ना सगळं, सगळं लवळा आहे, थोडी पण बाजरी नाही. अरे आणि ही आपली शेती आहे, आपलं पाना <laughs> म्हणजे गाडीची गहन करता करता एक पाना राहिलाय हातामध्ये, कसं दिसतंय. पण एकदा पाऊस पडून गेला ना, वातावरण एवढं जबरदस्त होतंय ना, तुम्ही पहा. तसं आपल्याला भीमा नदीचे पुण्य खूप आहे, त्याच्यामुळं एवढा काही प्रॉब्लेम येत नाही. पण तरी पण पाऊस पडला की न पाणी दिलं सगळे हिरवळ असते ना, बरोबर. आता हे जे झालं ना, हे औषध मारलेले आहेत, म्हणजे जळण्याचे औषध मारले, कारण गबळ आहे सगळं, मग गबाळ जळण्यासाठी औषध मारले. नाहीतर मग जेवढे जबरदस्त ना, आपला एरियाच जबरदस्त आहे, कारण आपल्या एरियात पाणी कधी आटत नाही. तसं बाकीच्या गावात दुष्काळ जरी पडला ना तरी इथं कोरडा दुष्काळ तरी नसतो, इथं प्यायला पाणी हमखास भेटतं आपल्याकडं. कारण मध्ये लोक गाव सोडून जातात तरी आपल्या इथं पाणी होतं. त्याच्यामुळं इथं बुरकी गावला काही विषय नाही. म्हणजे भीमा नदीची जी गावं आहेत ना भीमा नदीच्या काठावरती, त्यांना कधीच प्रॉब्लेम येत नाही, कारण नदी कधीच पाणी कमी पडून देत नाही आपल्याला. त्याच्यामुळं आपली शेती म्हणा, आपल्याला प्यायला पाणी म्हणा, जबरदस्त. म्हणजे काय म्हणतो आपण, त्याचं मोलभावच करता येत नाही त्या पाण्याचं, एवढं पाणी असतंय. लोकांच्या इथं काही पिकत नाही तरी आपल्या इकडे लोक भाजी वगैरे लावतात, का तर पाणी भरपूर असतं. नदीला पाणी असल्यामुळे विहिरीला पाणी असतं, कारण निचरा होऊन विहिरीला पाणी भरपूर राहतं ना, कारण नदीचं पाणी वरती येतं, मग आपण शेतीला सोडतो, शेतीला सोडल्यामुळं पाणी जमिनीत निसरतं, काय म्हणतात त्याला, काहीतरी म्हणतात त्याला, म्हणजे साचतं किंवा राहतं तिथं, ते काहीतरी म्हणतात. मग ते होऊन आसपासच्या एरियांना बोरवेलला खूप पाणी जातं. त्याच्यामुळं आपल्या इथं पाण्याची कधीच टंचाई येत नाही. आणि जरी आली तर आसपासची गावं म्हणजे नदीच्या काठापासूनची लांबची गावं आहे त्यांना खूप प्रॉब्लेम येतो. त्यावेळेस आपल्याला थोडं थोडं जाणवायला चालू होतो, अन्यथा आपल्याला अजिबात पाण्याची टंचाई जाणवत नाही. कारण आबाच्यांच्या काळात व्हायचा प्रॉब्लेम, कारण आम्ही तिथं ट्रॅक्टर घालून विहिरी खांदायचो आणि मग विहिरीतून पाणी शेतीला आणायचो. पण आता अजिबात नाही, कारण आता वरूनच धरणातून पाण्याचं नियोजन एवढं कडक करतात ना की प्रॉब्लेमच येत नाही. तर चला मित्रांनो, आपली बाजरी काही उगली नाही, तर आता आपण जाऊ घरी, कारण बाजरीच्या जागा सगळा जवळ आहे, मग थांबून काहीच उपयोग नाही. आता आबा येतील मग पाणी सोडतील उद्या, नाही तर आजही सोडतील. मला काहीतरी दिसलंय, मला वाटतं साप आहे तिथे ना, तिथं मला साप दिसले आता, पण मलाच भीती वाटते जाऊ कसं. थांबा चेक करू आपण, तरच जायचं आहे का, पण काहीतरी आहे तिथं. नाही ना, एकदम पळलेलं दिसलं असं. नको, मलाच भीती वाटते तिथं कुठं जायचं मुंबईला. नको मित्रांनो, मला सापाच्या अगोदर भीती वाटते. आपण आपलं निघून जाऊ, उद्योग नको बाबा. मला नाही, मला असं काय आवाज जरी आपल्या घराच्या दिशेने. आता मोबाईल धरला कोणच नाही, नाही तिथं माझी माझी गाडी घसरली, आता परत घसरू नाही म्हणून आपण सावकाश जाऊ. तर चला मित्रांनो, बघू आता आपण. मी आता मोबाईल एकदम हातात धरलाय आपल्याला. अरे गाडी हो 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 हा ओके हो गई भैया. चला आता आपण निघू. अबे यार जॉकी भैया वाटते काय आपली गाडी कसं नाही पाहिजे ना, तर आपला मोबाईल पाण्यात. ये आवाज गाडी कशी कसं निघली निघली गाडी निघली आपली, काय अडचण नाही. तर चला मित्रांनो, जॉकी चाललाय पुढं आपल्या रस्ता दाखवत, कारण जॉकी आपल्याबरोबर येतो म्हणजे येतोच. घसरली होती आता गाडी तेव्हा त्याला काय कुठं वाट दिसते की तिकडेच पळतो, काही कळत नाही. काय रे ए जॉकी, चल पटकन. आला नाही.
तर चला मित्रांनो, आपण निघलोय वरती आणि बघितले तुम्ही आपल्याकडं भीतीच नाही भाऊ, पाण्याला भीती नाही ना. बरोबर आहे? आला लय पळतोय लय, भागा भागा. तर चला मित्रांनो, ठेवतो थोड्या वेळाने. मी आलोय घरी, बाई इथं बसलो, ते थंडी वाजते त्याच्यासारखं एक उपाना होऊ दे ना आज.
चल.
त्या दिवशी नव्हती तो उपाना काय नाही म्हणली हो दे ना तसं आहे.
तोच का दुसरा मग?
दुसरा दुसरा चांगला म्हण,
हा का?
चांगला म्हण, पण चेहरा हसा कर जरा, मला असं वाटतं रडायला लागली. बरोबर म्हण, उन्हात बसली तर म्हण त्याला काय होतंय दवा.
परत असंच म्हणून येडे. पण मला तर फोटो घेशील,
फोटो नाही का शूटिंग घेणार <laughs> मग
शूटिंग घेणार का? जुन झुमराचं फुल उमराचं कळी चाफ्याची लेक बापाची सून सासऱ्याची राणी भरताराची. भरतार भरतार म्हणले नाही, एवढा रसाव घेतला नाही. नेसाय दिली पिवळी दाटी, पिवळ्या दाटीचा रेशमी दोरा रुकत गेला पाटलाच्या घरात. पाटील म्हणतो नाव घे ग पोरी, नाव काय फुकाटचं हळदी कुकाचं. हळदी कुकाने भरले ताट. धुळाजीराव पाटलांचं नाव घ्यायला समय लावते 360.
आहे का तेवढा समय? तू किती लावली आजपर्यंत?
मी एकच लावते रोज.
एकच लावली ना, मग 360 काय लावती?
मग ते नाव आहे भाऊ तसं.
नाव होते का? बर, तू गाणं म्हणता येतं का?
गाणं नाही ना, एवढं नाही.
नाही येत ना? बरं, नंतर शिक मग आपण तू एक चॅनल काढू गाण्याचा.
हा का? गाणं येतं म्हणायला पण अशा ह्याच्यावरनं.
हा, एक चॅनल काढू तुझा, मग तू नुसतं चॅनलवर गाणे म्हणायचे, म्हणशील ना?
चाल.
बरं बरं. चला मित्रांनो, आपण हा ब्लॉग इथं चेंज करू, कारण वावरातून आलो नाही. आबांची गाडी होती कशी गुंतली होती मस्त, म्हणजे आबांनी लागून घेतलं, मला पण थोडंसं लागलंय. आबांनी चांगलं लागून घेतलं, आबांनी नकच काढून घेतलं.
हा का?
हा पाहिलं का? येऊ आबाचं रक्त, आबाचं रक्त लागलं तर हाताला येऊ.
दाखव बाबा. आला काय खरं.
तर आबांनी नख काढून घेतलंय. तर आता बाई औषध पाणी करीन आबाच्या नखाला. तर चला मित्रांनो, बाय. हा एक सांगायचं राहून गेला, ब्लॉग आपला एवढं काही येत नाही तेच म्हणजे तुम्हाला लयच आवडावं असा, पण चला पूर्ण फुलाची पाकळी टाकतोय मी थोडं थोडं शूट करून. तर ब्लॉग आवडला लाईक करा, शेअर करा. हो शेअर करा बरं का, शेअर करायचं राहून देऊ नका. पाहायला आलाय तुम्ही तर शेअर कराच ना, आणि चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला बाय आणि मस्त राहा.